नमस्कार, Campuskatta.com आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या पदवीधर, महाविद्यालयीन शिक्षक, प्राचार्य, संस्थाचालक प्रवर्गातून ज्या निवडणूक मतदार यादी जी आहे हे बनवण्याचं काम सध्या चालू आहे. यात आक्षेप नोंदवायची ही आज शेवटची तारीख आहे. या पूर्ण प्रवर्गामध्ये 331,39,184 एवढे मतदार, तर विद्याचे शाखा आहे त्या विद्याशाखेतील जवळपास 38 अभ्यासक मंडळांसाठी 1326 मतदार वैध ठरलेले आहे. यादीवर 30 सप्टेंबरपर्यंत हे आक्षेप घेता येणार आहे. प्राचार्य एक जे आहे, प्राचार्य, पूर्वकालिक मान्यताप्राप्त प्राचार्य, संस्थाचालक मान्यताप्राप्त यांचा समावेश आहे. दुसऱ्यामध्ये व्यवस्थापन प्रतिनिधी किंवा स्वायत्त महाविद्यालयांच्या किंवा संस्थांच्या व्यवस्थापन समित्यांचे प्रतिनिधी. तिसऱ्या टप्प्यामध्ये विद्यापीठ अध्यापक, चौथ्यामध्ये संलग्न व स्वायत्त महाविद्यालय आणि मान्यताप्राप्त संस्थांचे संस्थापक, पाचव्या टप्प्यात संलग्न महाविद्यालये व मान्यताप्राप्त संस्थांचे विभाग प्रमुख, सहाव्या टप्प्यामध्ये विद्यापीठ पदवीधर अशा गटांसाठीच्या तात्पुरत्या मतदार याद्या ज्या आहेत त्या bamu.ac.in या अधिकृत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं संकेतस्थळ आहे इथे या अपलोड केलेल्या आहे. इलेक्शन 2022 या टॅबवर त्या झळकत आहेत. त्या लिंकवर आपण क्लिक करून सबळ पुरावे दाखल करत काही आक्षेप असतील तर ते विद्यार्थ्यांनी नोंदवायचे आहेत. यासाठी जी आहे ही आजची शेवटची तारीख आहे. याचबरोबर विद्यापीठाच्या जे विद्यापीठ विकास मंच जे आहे यांच्या वतीनेही तक्रार एक दाखल करण्यात आलेली आहे. जवळपास यातील बऱ्याच जे प्राध्यापक होते यांचे नाव हे वगळण्यात आलेले आहे आणि त्यांनी याबाबत विद्यापीठाचे कुलगुरू Dr Pramod Yeole यांच्याकडे नावही दिलेले आहे की जे जवळपास 300च्या वर प्राध्यापक आहेत यांचे नाव या यादीतून वगळण्यात आलेलं आहे. तरी याबाबत विद्यापीठ विकास मंचाचे विद्यापीठच्या चे गजानन सानप यांनी याबाबत निवेदन दिलेले आहे आणि कुलगुरूंनी आश्वासन दिलेलं आहे ज्यांचे नावं वगळले गेलेली आहेत त्यांना आपण या याद्यांमध्ये समावेश करण्यासाठी प्रयत्न करू म्हणून. बघूया विद्यापीठाच्या निवडणुका या कशा पार पाडतात त्या बाबतीतही रेग्युलरली अपडेट्स माहिती तुम्हाला आम्ही वेळोवेळी आमच्या कॅम्पस कट्ट्याच्या माध्यमातून देत राहू. तरी सामाजिक माध्यमांवर Social Media जे आहेत फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, याचबरोबर टेलिग्राम यावरही तुम्ही आमच्या अपडेट्स मिळवू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या लिंक्स दिलेल्या आहेत, त्याला लाईक फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.